नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते कानातले. ह्यासाठी मी पर्ल्स आणि क्रिस्टल बीड्स घेतले आहेत. तर त्या ठिकाणी जे की आपल्याला कानाच्या पाठी जे आपले होल्डर असतात ते सुद्धा घेतलेले आहेत, जे की त्याला फिक्सर पण आहे. नंतर ह्या ठिकाणी मी एकदम स्मॉल साईजचे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत. आता आपण ह्या ठिकाणी आपले कानातले बनवायला घेऊयात. त्या ठिकाणी मी 0.3ची गेज वायर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी आता मोती आणि छोटे बारीक जे गोल्डन बीड्स होते ते आता मी त्यामध्ये गुंफणार आहेत. आणि एक असा गोल 6 मण्यांचा एक गोल असा राऊंड बनवून घेतला. नंतर मग त्याला खाली मी एक क्रिस्टल बीड ॲड केलेला आहे ॲडिशनल, बघा तुम्हाला दिसतं या ठिकाणी. नंतर ना त्याचा बॅकचा जो होल्डर आहे जे की फिक्सर, तो पण मी अटॅच करून घेतला गेज वायरने. आणि नंतर ना मग त्याला छोट्या बारीक मण्यांनी गोल्डन बीड्सने मी त्याला वरती असं एक छान फुलाचा आकार दिलेला आहे. या ठिकाणी बघताय तुम्ही, तर हा एक कानातला तयार झालेला आहे. आणि या ठिकाणी दुसरं जे कानातलं आहे तर ते आता आपल्याला बनवायचं आहे. त्याला आता मी सगळं करून घेतलंय, जस्ट फक्त त्याला आपल्याला गोल्डन बीड्स लावायचे बाकी आहेत. या ठिकाणी कानातले रेडी आहेत, दिसत आहे तुम्हाला. आणि हे आपले कानातले मंगळसूत्रासारखेच त्याच्या डिझाईनचे बनवलेले आहेत, म्हणजे त्याच मंगळसूत्रावरती मी ते कानातले बनवलेले आहेत. काल मला काही जमलं नाही बनवायला, त्यामुळे मी आत्ता बनवलेत. तर बघा किती सुंदर तो एक सेट झालेला आहे कानातले आणि प्लस मंगळसूत्र दोन्ही मॅचिंग झालेलं आहे. तुम्ही सुद्धा एकदा ट्राय करा आणि बनवा आणि मला शेअरसुद्धा करा. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये सांगा. प्लस माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. Thank you.